नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजचा बेत आहे चिकन बिर्याणीचा. तर आज आमची ॲनिव्हर्सरी आहे, तर माझ्या नवऱ्याची फरमाईश होती की आज chicken biryani बनव. तर चला सुरुवात करूया. मी इथे कांदे बारीक म्हणजे पातळ असे कापून घेतलेले आहे आणि ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. इथे मी 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर बघा, आपण लांब असे पातळ चिरलेले कांदे इथे तळून घ्यायचे आहेत. वातावरण बघा, सायंकाळचे वाजलेले आहेत 6:30. बघा कांदे आपले झालेले आहेत. थोडे म्हणजे एकदम काळे किंवा एकदम लाल होऊ नाही द्यायचे आहे, कारण ते तेलाच्या बाहेर काढल्यानंतरसुद्धा त्याची प्रोसेस चालू असते. ते थोड्या वेळाने लाल होतात, त्याच्यामुळे थोडे पांढरेच असलेले म्हणजे तळून झालेले आपल्याला काढायचे आहेत. पुन्हा परत उरलेले कांदे आपण तळून घेऊया. यानंतर मी हे 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे. इथे 4 ते 5 चमचे मी दही घेतलेले आहे. आता आपण हे मॅरिनेट करून घेणार आहोत. उभ्या कट केलेल्या 4 मिरच्या घातलेल्या हिरव्या आणि अद्रक लसण आणि हिरवी म्हणजे जे कोथिंबीरचे देठं असतात त्याची पेस्ट केलेली आहे. त्यानंतर धना पावडर घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि जे तळून घेतलेले कांदे होते त्याच्यातले थोडे कांदे आपण यामध्ये घालून हे एकत्र करून घेणार आहोत आणि हे 2 ते 3 तासासाठी आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत, म्हणजेच मुरू देणार आहोत. झाकण ठेवून घेऊया याच्यावर आणि आपले उरलेले कांदेसुद्धा आपण तळून घेतलेले आहेत, ते थंड करून घेऊया. यानंतर मी अर्धा किलो बासमती तांदूळ हा अर्धा तासापूर्वी भिजत घातलेला होता, तर आपला तोसुद्धा झालेला आहे. आता आपण याचा भात बनवून घेऊया. इथे मी भातासाठी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे, कर्णफूल, तेजपत्ता, मिरे आणि थोडासा शहाजिरा घालून घेत आहे. आणि आता आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की यात आपण धुतलेला तांदूळ म्हणजे भिजत घातलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. आणि हा तांदूळ आपल्याला 80 ते 90% शिजवायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही आहे, कारण बिर्याणीचे थर लावताना तो उरलेला आहे म्हणजे शिजायचा बाकी आहे तो शिजून जातो. त्यामुळे आपल्याला फक्त 80 ते 90% तांदूळ इथे शिजवायचा आहे. तर बघा, आपला भात होत आलेला आहे, शिजलेला देखील आहे. आपण याला एका याच्यामध्ये भांड्यामध्ये चाळणीमध्ये काढून घेऊया.
मोकळा झालेला आहे. असा जर काढला तर बिर्याणी मोकळी होते. तर आता आपण बिर्याणीचे थर लावूया. तर इथे मी भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे, जे कांद्यासाठी वापरलेलं तेल होतं तेच मी यूज करणार आहे. आणि आपलं चिकनसुद्धा मॅरिनेट झालेलं आहे. तर आता ते तेल गरम झाल्यानंतर मॅरिनेट झालेलं चिकन यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटासाठी हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटात शिजवून घेऊया. बघा, 10 ते 15 मिनिटांनंतर त्याला थोडं पाणी सुटलेलं आहे आणि आता हे बऱ्यापैकी शिजलेलं असेल, त्यामुळे आपण यामध्ये आता भाताचे थर लावून घेणार आहोत. बघा, इथे मी भाताचे थर लावत आहे. बिर्याणी बनवण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या आहेत, पण याप्रमाणे ही माझी पद्धत आहे, मी याप्रमाणेच बनवते आणि ती छानसुद्धा होते. नेहमीच या पद्धतीने मी बनवते. आता यामध्ये आम्ही कांदे जे आपण तळून घेतलेले कांदे होते ते घालून घेऊया आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेऊया. पुन्हा यानंतर पुन्हा उरलेल्या भाताचा थर आपल्याला लावून घ्यायचा आहे. याप्रमाणे बिर्याणीची प्रोसेस थोडी लेंदी आहे, त्यामुळे वेळ खूप जातो. बघा, आता परत कांदे घालून घेऊया तळलेले आणि कोथिंबीर घालून घेऊया आणि याला थोडा वेळ म्हणजे 10 ते 15 मिनिट, जवळपास अर्धा तास ठेवलं तरी चालेल वाफेवर. बघा, याच्यावर थोडं वजन ठेवून द्यायचं आहे, म्हणजे वाफ बाहेर जायला नको. आणि इथे मी फूड कलर घेतलेला आहे, म्हणजे जो खाण्याचा रंग आहे, तर माझ्याकडे येलो रंग होता त्याच्यामुळे मी तोच वापरणार आहे, ऑरेंज नव्हता. तर आता या ठिकाणी आपल्याला ते रंग घेतलेला आहे आणि या बिर्याणीवरती आपल्याला तो रंग घालून घ्यायचा आहे आणि परत थोडा वेळ झाकण ठेवून वाफ होऊ द्यायची आहे. बघा, याप्रमाणे करायचं आहे. त्यानंतर आपला मठ्ठासुद्धा मी इथे बनवून घेतलेला आहे बिर्याणीसोबत आणि इकडे रस्सासुद्धा बनवून घेतलेला आहे. मठ्ठा आणि रस्सा बिर्याणीसोबत खायला.
मस्त असा झालेला आहे. तर आपली बिर्याणीसुद्धा तयार आहे. बघा, आता आपण याला काढून बघूया. मस्त झालेला आहे. भातसुद्धा शिजलेला आहे, तांदूळसुद्धा शिजलेला आहे. आहा हा, मस्त वाफा निघत आहेत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला बिर्याणीची रेसिपी? chicken biryani आहे ते नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्यासुद्धा करा. Thank you. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.